राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आता समोर आली आहे. मुख्यमंत्र्यांची शेतकऱ्यांना अर्जंट सूचना आली आहे. ती म्हणते की तुम्हाला pik vima पाहिजे असेल तर तुमच्या बँकेत जर तुम्ही pik vima मिळवायचा असेल तर अजून पण तुम्हाला पीक विम्याचे पैसे आले नसेल तर ही पाच कागदपत्रे लवकरात लवकर तुम्हाला तयार करून ठेवायचे आहेत. चोवीस तासाच्या आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती हक्काचा pik vima दोन हजार बावीसपासून चोवीसपासून तेवीसपासून ते पंचवीसपर्यंत चोवीस तासाच्या आतमध्ये तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे पाच कागदपत्रे तुमच्या जवळ असतील तर शंभर टक्के तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. हेक्टरी पंचावन्न हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. सरकारच्या माध्यमातून नेमकं तुमची काय इथं चुकीच्या माध्यमातून तुम्ही अर्ज केला आणि चूक कोणती केली आहे ते सांगितलं गेलं आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून आता शोधून काढलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना pik vima जमा झाला नाही त्यांनी तातडीने सरकारला ही पाच कागदपत्रे आता सादर करायची सांगितली आहे. ही पाच कागदपत्र सादर केल्यामुळे तुमच्या चोवीस तासाच्या आतमध्ये खात्यावरती हे पैसे पीक विम्याचे दोन हजार बावीस पासून तर पंचवीस पर्यंत थकीत पीक विम्याचे पैसे चोवीस तासाच्या आतमध्ये तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे. मित्रांनो बघा शेतकरी मित्रांनो, आता असं सांगितल्यामुळे pik vima न जमा झालेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी तर समोर आली आहे. नवीन कागदपत्रे तात्काळ या ठिकाणी कृषी विभागाला या ठिकाणून मागण्यात आलेलं आहे. आता गेल्या महिन्याभरापासून इथं शेतकरी पीक विम्याचे आतुरतेने वाट बघत होते, पीक कधी जमा होणार. केंद्र सरकारकडून तिकडून सोडला गेला pik vima, शेतकऱ्यांच्या खात्यावरती pik vima जमा झाला नव्हता. यावरती नेमकं काय pik vima शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही हे कारण आता शोधून काढलं गेलं आहे. जेव्हा कृषी विभागाला या ठिकाणी विचारण्यात केलं तेव्हा स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगण्यात आलं ते म्हणजेच पीक विम्याचे अनेक शेतकरी इथं घोटाळा करत असल्याचे शेतकऱ्यांनी ही पाच कागदपत्रे जमा करायची सांगितलेली आहे. आता बघा, ज्या शेतकऱ्यांकडे हे पाच कागदपत्रे नसतील त्यांना कदाचित हा pik vima मिळणार नाही. तुमच्याकडे हे पाच कागदपत्रे आहे की नाही नक्की चेक करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही पाच कागदपत्रे चेक केल्यानंतर सरकारचं असं लक्षात येईल की खरंच तुम्ही नुकसानग्रस्त भागातील शेतकरी आहात आणि चोवीस तासाच्या आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती तुमचा हक्काचा pik vima या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मग आता कोणती पाच कागदपत्रे आहे जे तुम्हाला नक्की तुमच्या भागामध्ये म्हणजे कृषी विभागाच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. पाच कागदपत्रांमधील शेवटचं चार नंबरचं कागदपत्र आणि पाच नंबरचं कागदपत्र सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला इथं मागवण्यात आलेलं आहे. जर तुम्ही चार आणि पाच नंबरचं कागदपत्र सादर केलं तरच तुम्हाला pik vima मिळणार, अन्यथा तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार नाही. लवकरात लवकर सरकारने हे पाच कागदपत्र तुम्हाला जमा करण्याचे सांगितलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, काल आम्ही पाच जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून जमा करण्याचे सांगितले आहे. पाच कागदपत्रे व्यवस्थित या ठिकाणी या पाच जिल्ह्यांमध्ये जमा करायचं सरकारने सांगितलेलं आहे. हे व्यवस्थितपणे पाच कागदपत्र कृषी विभागाला या ठिकाणी दिले जाणार आहे आणि ते चेक करून तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातनं आपल्या व्हिडिओला बघत आहात ते देखील महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला समोर मी जिल्ह्यांची यादी देखील सांगतो, संपूर्ण पाच कागदपत्रे कोणते असणार आहे ते देखील सांगतो. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो, तर बघा ही पाच कागदपत्रे जर पटकन तुम्ही जमा केले असतील तर तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे तुम्हाला येणार आहे. अनेक दिवसांपासून वाट बघत असलेल्या शेतकऱ्यांसाठी ठामपणे कोणीसुद्धा इथं तारीख सांगितली नव्हती, परंतु आता तुमच्या खात्यावरती कोणत्या तारखेला पैसे येणार याची तारीख देखील फिक्स करण्यात आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सतरा सप्टेंबर म्हणजेच बुधवारी तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. शेतकरी भरपूरशा दिवसांपासून वाट बघत होते, आमच्या शेती पिकाचं नुकसान झालं, मालाचं नुकसान झालं. दोन हजार बावीस पासून ते पंचवीस पर्यंत केंद्र सरकारने pik vima तुमच्यासाठी इकून पाठवला होता, परंतु pik vima कंपन्यांनी तुमच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट केले नव्हते. त्यासाठी कोणतं काय तुम्हाला इथं काम करावं लागणार आहे आणि कोणती तातडीची सूचना इथं सरकारने दिलेली आहे ते व्यवस्थितपणे तुम्हाला समजून घेणे अत्यंत गरजेचे असणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला हा pik vima जमा होणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, खरंच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांपैकी तुम्ही शेतकरी असाल तर दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस इथं लगेच तुमच्या खात्यावरती तीन वर्षाचे पैसे येणार आहे, तर लगेच तुम्हाला पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यावरती क्रेडिट होणार आहे. शेतकरी मित्रांनो, इथं पहिलं कागदपत्र सांगण्यात आलेलं आहे ते म्हणजे सातबारा उतारा, याची झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. दोन नंबरचं कागदपत्र महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला हे दोन नंबरचं कागदपत्र इथं लवकरच तुम्हाला सांगण्यात जाणार आहे, परंतु व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चार नंबरचं पाच नंबरचं कागदपत्र सर्वात महत्त्वाचं असणार आहे. हे कागदपत्र तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला pik vima जमा होणार आहे, अन्यथा तुमच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे येणार नाही. दोन हजार बावीस पासून तर चोवीस पर्यंत हा सर्व pik vima, थकीत pik vima तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे सातबारा उताराची झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. दोन नंबरचं कागदपत्र सांगितलं गेलं आहे ते म्हणजे पिवळा आणि केसरी राशन कार्ड. पण एक गोष्ट यामध्ये मात्र कॉमन असणार आहे ते म्हणजे सर्व डॉक्युमेंटवरती तुमचं नाव इथं सारखे असायला पाहिजे. चुकीची इथं तुमचे नावे असेल, वेगवेगळे नाव असेल तर कदाचित हा pik vima तुमच्या खात्यावरती येणार नाही, म्हणजे गैरमार्गाने तुम्ही pik vima भरला असं इथं समजलं जाणार आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, पिवळं व केसरी राशन कार्डाची झेरॉक्स तुम्हाला इथं लागणार आहे. त्या ठिकाणी दोन हजार तेवीस, चोवीस आणि बावीस या सर्व कालावधीचा pik vima तुम्हाला एक सकट म्हणजे सरसकट थकीत pik vima तुमच्या खात्यावरती क्रेडिट होण्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा इथं तुम्हाला काय लागणार आहे ते म्हणजे राशन कार्डवर तुमचं नाव सारखं असायला पाहिजे, आधार कार्डवरती नाव सारखं असायला पाहिजे. आधार कार्ड तुम्हाला लागणार आहे. तीन नंबरचं डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सरकारने एक महत्त्वाचे दोन कागदपत्रे आणखी सांगितलेले आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असणे गरजेचे असणार आहे.
त्यानंतर बघा, तुमच्या बँकेचं कोणतं खातं आहे हे तुमचं डिपेंड असणार आहे तुमच्या अकाउंटवर पैसे येण्यासाठी. बघा, तुमच्या बँके खात्याला हे I F S C code असणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे farmer I D असणे गरजेचे असणार आहे. जर का तुमच्याकडे farmer I D नसेल, आठ नसेल तर तुम्हाला कदाचित pik vima मिळणार नाही. आणि farmer I D काढली नसेल, काढून घ्या, लवकरात लवकर तुम्हाला farmer I D काढून घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार बावीस असो या पंचवीस असो, तेवीस असो या चोवीस असो, एक कॉमन यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि कॉमन असणार आहे. म्हणजेच तुम्ही तुमच्या पिकाचं नुकसान झालं आणि ते ई पीक पाहणी तुम्ही केली असेल तरच तुम्हाला हे pik vima मिळणार आहे, अन्यथा तुमच्या खात्यावरती pik vima मिळणार नाही. बघा, या सर्व जिल्ह्यांमध्ये एकच गोष्ट कॉमन सरकारने सांगितलेली आहे, ते म्हणजे तुम्ही जर पीक विम्याचं ई पीक पाहणी केली असेल तरच pik vima तुम्हाला मिळणार आहे, अन्यथा तुमच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा पीक विम्याचा मिळणार नाही. त्यानंतर बघा, बँकेचे इथं सर्व कोणती बँक असो सर्व बँकेमध्ये तुम्हाला हे pik vima मिळणार आहे. कुठल्याच बँकेला इथं नाकार दिलेला गेला नाही, फक्त तुमच्या बँके खात्याचा I F S C code असणे गरजेचे असणार आहे. त्यानंतर जिल्हा बघा, आता महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, त्या छत्तीस जिल्ह्यांपैकी सर्व जिल्ह्यांमध्ये pik vima मिळणार आहे, हे गोष्ट देखील तुमची क्लिअर झाली. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट कॉमन असणार आहे, आता तुम्हाला pik vima किती मिळणार आहे. बघा, पी एम ई बी वायच्या पोर्टलवरती जितकी रक्कम तुम्हाला दाखवत असेल तितकीच रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता भरपूरशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये दाखवत आहे, काही काही शेतकऱ्यांना एक लाख रुपये दाखवत असेल, पाचशे रुपये दाखवत असेल, दहा हजार दाखवत असेल किंवा पंधरा हजार दाखवत असेल. जितकं amount P M E B वायच्या पोर्टलवरती दाखवत असेल तितकंच अमाऊंट तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे, हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा, भरपूरशा शेतकऱ्यांचं पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती स्टेटस झिरो दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की तुम्हाला दोन तीन दिवसांनी चेक करत राहायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती स्टेटस दाखवत नसेल त्यांनी दोन तीन दिवसांनी हे स्टेटस चेक करायचं आहे. म्हणजे गावानुसार, जिल्ह्यानुसार आणि तहसीलनुसार हे यादी आणि स्टेटस म्हणजे जे पी एम ए बी वायचं पोर्टल असणार आहे ते अपडेट करण्यात येत आहे. तर तुम्हाला जर दाखवत नसेल तर काळजी करायची नाही, पंधरा दिवसांनी, पाच दिवसांनी, दहा दिवसांनी, एका हप्त्याने तुम्हाला चेक करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं अटी शर्ती इथं ठेवण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम ई बी वायच्या पोर्टलवरती तुम्हाला अमाऊंट चेक करून घ्यायचा आहे, तितकंच अमाऊंट तुमच्या खात्यावरती इथं क्रेडिट होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीची माहिती होती. आणि त्यानंतर एक सर्वात महत्त्वाची कॉमन गोष्ट शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं असणार आहे, आधार कार्ड अपडेट असणं गरजेचं असणार आहे. तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुमच्या अकाउंटवरती पैसे जे आले असतील त्याचा एस एम एस तुम्हाला येणार आहे. आणि लिंक असेल तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड तर तुमचं डी बी टी इनेबल असेल तरच तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून हे पैसे बँक खात्यावरती येत असतो. तर अशा पद्धतीची सविस्तर माहिती ह्याच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.